शाश्वत विकासामध्ये स्वच्छतेला अनन्यसाधारण महत्त्व असल्याने स्वच्छतेची सवय सर्व घटकातील जनतेला व्हावी या उद्देशाने पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा अंतर्गत स्वच्छतेबाबत जाणीव जागृतीकरिता स्वच्छता पंधरवाडा मोहीम राबविण्यात येत आहे. सभोवताली अस्वच्छतेमुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून त्यांच्या सर्वांगीण विकासावर सुद्धा परिणाम जाणवतो. हे सर्व टाळण्यासाठी लहान बालकांवरच स्वच्छतेचे संस्कार बिंबवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याच उद्देशाने स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर मधील सर्व शाळेमध्ये स्वच्छता या विषयावर रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रांगोळीच्या माध्यमातून अतिशय कल्पक वेगवेगळ्या पद्धतीने बालकांनी स्वच्छतेबाबत भावना बिंबविल्या. संपूर्ण तालुक्यामध्ये यशस्वीपणे रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्याकरिता प्रकाश नाटकर गटविकास अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली शेंडे गटशिक्षण अधिकारी, संजय झंझाड सहाय्यक गटविकास अधिकारी, विठ्ठल जाधव विस्तार अधिकारी, निलेश खडसे व विजय अडणे स्थापत्य अभियंता, संतोष सानप सर्व केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामविकास अधिकारी व ग्रामसेवक, सर्व शिक्षा अभियान कक्ष, ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha न्यूज, नांदगाव खंडेश्वर.